नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. साप्ताहिक हवामान अंदाज पाहूया. येत्या 22 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. साधारणतः काय काय फरक जाणवत आहे तो या आठवड्यामध्ये थोडक्यात थोडा सारांश पाहूया. सध्या पाहायला गेलं <clears throat> कोरड्या वाऱ्याचा प्रवाह जास्त आहे आणि इकडे या आठवड्यामध्ये कमी दाबाचे क्षेत्र व चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये हळूहळू बनताना दिसत आहे. पण ते बंगालच्या उपसागरामध्येच असल्यामुळे तेथे भूभागावरती त्याचा परिणाम दिसून येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा परिणाम एवढाच की तापमानवाढीमध्ये होणार आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचे क्षेत्र आहे ते बंगालच्या उपसागरामध्येच आहे आणि भूभागावरती त्याची काही हालचाल दिसत नाही येतेली, पण तिथंच आहे, पण थोडे दिवस तिथं टिकणार आहे. त्यामुळे तापमान वाढ आपल्या भूभागावरती दिवसा वाढायची शक्यता आहे. उत्तरेकडून कोरडे वाऱ्याचा प्रवाह रात्रीतून आठवडाभर चालूच राहणार आहे, त्यामुळे रात्र थंड असण्याची शक्यता आहे. तरी पण डिटेल्स पुढे पाहूया. पण कोरडे वारे आणि जागोजागी वावटळ म्हणतो आपण तसे कमी दाबाचे जागोजागी क्षेत्र आणि वाऱ्यांचा चक्राकार स्थिती असे जाणवत आहे. तापमानाचा जर विचार करायला गेला तर या आठवड्यामध्ये साधारण दिवसभर उष्ण वातावरण दिसत आहे. तरी पण आपण पाहूया, रात्रीतून थंड हवामान आणि दिवसा कडक ऊन 35 ते 36 सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता आहे. 35 36 सेल्सिअस तापमान साधारणतः सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागातून 36 प्लस तापमान होणार आहे. आणि रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून उत्तर भागातून 20, 19, 17 ते 20 सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि इकडे दिवसा मध्ये मध्ये म्हणजे असं सांगता येईल की शुक्रवार, पुढच्या शुक्रवारपर्यंत तापमान वाढ हे जाणवत आहे. 36 प्लस म्हणजे जवळजवळ 40ची घासाघाशी ह्या आठवड्यात तापमान होईल असं वाटतं. आणि रात्रीतून थंडगार वारे हे उत्तर बाजूने असणार आहेत आणि दक्षिण बाजूला सुद्धा गारवा जाणवणार आहे. आणि परतच्या टायमात पुढे 5-6 दिवसांनी पाहायला गेलं शुक्रवारनंतर दक्षिणेकडून थंड, पूर्णतः थंड संपण्याची शक्यता वाटत आहे. तरी पण आपण डिटेल्स पाहायला गेलं तर रोजचा हवामानामध्ये आपण देतच असते.
शक्यतो उत्तर भागात रात्रीतला थंड गारवा जाणवणार आहे. एकंदरीत काय 36+ तापमान होणार आहे दक्षिण भागातून, महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून, विदर्भ आणि दक्षिण भागातून होणार आहे. ढगांचा विचार करायला गेला तर ढगांची सहसा पाहायला गेलं तर जवळजवळ 18 ते 18 तारखेपर्यंतच्या आसपास ढगाळ हवामान परिस्थिती काय दिसत नाही. क्वचित पहाटे पहाटे झाले तर इकडे समुद्रकिनारी किनाऱ्यावर कर्नाटकाच्या भागातून थोडीशी व्हायची शक्यता वाटत आहे. नंतर 21, 20 तारखेच्या आसपास पश्चिमी एक आवर्तन आलेलं दिसून येतं आणि नंतर त्यानंतर पाहायला गेलं तर इकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठे ढगाळ हवामान दिसत नाही आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर महाराष्ट्रात जागोजागी ढगाची वरच्या उंचावरच्या ढगाची निर्मिती होणार आहे. मग आठवड्याच्या या मध्यात सुरुवात होईल उंचावरच्या ढगाची आणि तिथून हळूहळू ढगाळ हवामान व्हायला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये, विदर्भ व दक्षिण बाजूने मध्य महाराष्ट्रापासून. आणि इकडे पावसाचे ढग काय दिसत नाही आहेत, म्हणजे ह्या आठवड्यात पावसाची काही शक्यता दाखवत नाही. फक्त ढगाळ हवामान आठवड्याच्या शेवटी शेवटी दाखवणार आहे, म्हणजे गुरुवारपासून परत शनिवारपर्यंत पुढच्या ढगाळ हवामान होण्याची शक्यता हे मॉडेल तर सांगत आहे. तुमच्या त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूरचा काही भाग, विजापूर, कलबुर्गी हा भाग येण्याची शक्यता दाखवत आहे. अकलूज, सांगली या भागातून सुद्धा ढगाळ हवामान व्हायची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर समुद्रकिनारे तेवढं पावसाची ढग निर्मिती होईल अरबी समुद्राच्या साईडला, रत्नागिरीच्या दक्षिण साईडला, पण पाऊस काय होण्याची शक्यता नाही आहे. या 4 दिवसानंतर परत एकदा पश्चिमी आवर्तन यायची शक्यता आहे, त्यामुळे उत्तर भागातूनच पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये या आठवड्यात तरी पावसाचं काय वातावरण दिसत नाही. साधारणतः या महिन्यामध्ये शक्यतो आता राहिलेल्या महिन्यामध्ये पावसाची काही चिन्ह दिसत नाहीत. 1 तारखेच्या पुढे क्वचित झाला तर या दक्षिण साईडहून, कर्नाटकच्या दक्षिण केरळ या भागातून, कर्नाटकच्या किनारपट्टीतून पावसाची शक्यता बनत चालली आहे. धन्यवाद.